आम्हाला सकाळी 4 वाजल्यापासून कळालं, आम्ही जागा होता. 4 वाजता निघालो, हाय असं अंगाशा पांघरून असं बाहेर निघालो. चलायला काहीच नाही, हाय असंच गेलो आम्ही. शेळ्या फक्त वाचवल्या, त्यांना जीव 2 वाचवलेत. आम्ही दोघच राहतो गावात, नवरा बायको. लुस्कान की काय आता घरात ही झाले की भांडी काय बाहेरलं वाहून गेलं, धान्य भिजलं, पुन्हा शेतातलं बी काय ऊस ती भिजलाय केला. आम्ही काय रानात गेलो ना तरी असेल 7-8 महिन्याचा ऊस आहे, 50-60 हजार झाला असेल खर्च ऊसाचा बी. घर पडलंय म्हणजे तड गेल्यात, चिरले, गळा लागले, झोपायला रात्री जागा नव्हता, तसंच झोपलो. सकाळी कापड पिपड वाळू घालून करून. माझं नाव शोभा नकुल शिंदे. राहतो आम्ही गावातच राहतो, जुन्या गावात, लांबोटीतच राहतो. आणि सगळे आता माळावर गेली होती फिरून, गावात फक्त 5 घर आले ती. आता रानात कोण कुठं कोण कुठं लोकांची.
मावशी, पूर ज्या दिवशी आलो त्या दिवशी कुठं होतो?
आम्ही त्या दिवशी सकाळी 4 वाजता निघालो, 4 वाजता पूर आल्यावर.
पुराचं पाणी आलेलं कधी कळलं?
आम्हाला सकाळी 4 वाजल्यापासून कळालं, आम्ही जागा होता, रासार झोपलाच नव्हता. 4 वाजता कळालं, पूर्ण गावाला येडच होतं आमचं. आणि 4 वाजता निघालो, हाय असं अंगाशा पांघरून असं बाहेर निघालं. आणि त्या दवाखान्यापाशी शेळ्या राखला, तिथनं जेव्हा पाणी सडकवरनं खाली पडलं तेव्हा घर सोडलं. मग तिथनं तसंच गेलो, घरला आला ना. चलायला काहीच नाही, हाय असंच गेलो आम्ही. शेळ्या फक्त वाचवल्या, त्यांना जीव 2 वाचवलेत. आम्ही दोघच राहतो गावात, नवरा बायको.
काय काय नुकसान झालं तरी?
नुकसान की काय आता घरात ही झाले की भांडी काय बाहेरलं वाहून गेलं, धान्य भिजलं, पुन्हा शेतातलं बी काय ऊस ती भिजलाय केला. आम्ही काय रानात गेलो ना, का तर गावात सापती आली ती म्हणून का नाही शेताकडे गेला ना. हो,
खर्च आला होता किती महिन्याचा ऊस होता?
माझा ऊस बघा 5 म्हणजे तरी असेल 7-8 महिन्याचा ऊस आहे, 50-60 हजार झाला असेल खर्च ऊसाचा बी. हा, 2 एकर शेत आहे मला.
घराचंही काय नुकसान?
घराचं काय घर पडलंय म्हणजे तड गेल्यात, चिरले, गळा लागले, झोपायला रात्री जागा नव्हता, तसंच झोपलो. सकाळी कापड पिपड वाळू घालून करून ही केला.
काय शासनाचं कोण आलं होतं?
शासनाचं आली होती, म्हणजे शासनाचं असं वैयक्तिक कुणी कुणी दिले. आज कुणी रगी दिल्या त्या, परत एक दिवशी चादरा दिल्या त्या, आणि एक दिवशी ती फराळीचं खाऊ वाटलाय, आणि काल कुणी भाकरी दिल्या त्या, आणि भात तेवढा पोचलाय आम्हाला.
काय शासनाने काय अपेक्षा काय आहे?
काय आता सगळ्या जगाबरोबर काय आता अपेक्षा, नुकसान की झालेली तेवढं भेटले तरी बी चांगलंच आहे आपल्याला.